हे हाय गाईज, नमस्कार मंडळी, कसे आहात? मी अक्षरा भावसार तुमच्यासोबत परत घेऊन आली आहे पार्ट टू. पार्ट वन तर मी शेअर केलेलाच आहे आणि तो नक्कीच तुम्ही बघितला आहे. तर चला आता पुढची विधी इथं चालू आहे, तर कंटिन्यू करते पार्ट टू. आणि इथं विधी चालू होते आणि बाकीचे जे फॅमिली मेंबर्स होते, आमची मोठी फॅमिली आहे, तुम्ही बघू शकता. हे आहे मम्मी पप्पा आणि म्हणजे चार मावश्या मावसा, त्यांचे मुलं मुली सुना नातू ऑल अँड ऑन सगळे इथं स- अ, म्हणजे अवेलेबल होते. सो हा एक जो कॅप्चर मी केलेला आहे तो माझ्या मोबाईलमध्ये हमेशा राहणार आहे. माझ्या यूट्यूब चॅनलवर हा जो परिवार आहे तो कॅप्चर करून घेतलेला आहे मी. आणि फायनली तिथून मी बघते तर अ, थोड्याच टायमात तिथं नवरीचे जे अ, विधीचे कार्यक्रम होते, नवरीचे जे अ, स- हळदी कुंकू वगैरे करता काय असेल ती रसम तिथं चालू होती. आणि तिथंच थोड्याच वेळात त्याच्यानंतर नवरदेवाचंही अ, कार्यक्रम अ, विधीचा काय असतो तो चालू होणार होता. फायनली इथं अ, सगळ्या सवाष्ण्या नवरीला वाण वगैरे देत आहे, हळदी कुंकूनी तिची ओटी वगैरे भरताय. सो फायनली इथं आता मी कंटिन्यू करते.
हे टीटी सीट सीट गेले पाहिजे. पुढे ना तिकडनं.
कैसा लग रहा है? तर नवरीचे तर सगळे विधी झाले, त्याच्यानंतर होते नवरदेवाचे विधी, जे की अ, ब्राह्मण जसं सांगत होतं तसे माझे मम्मी पप्पा ते करत होते. सो खूप भारी कार्यक्रम पार पडलेला आहे, नक्की पूर्ण बघा आणि खूप सुंदर प्रकारे याचा मी एंड करणार आहे, तेही तुम्ही स्किप करू नका. आणि खूप मज्जा आणि खूपच अनलिमिटेड मस्तीही इथं आम्ही केलेली आहे. तर चला कंटिन्यू करते. फिलिंग फिलिंग हा.
समोर बघा, समोर समोर.
त्याला नाही माहिती कोणी कनेक्ट केलंय.